प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता।
आज सहकुटुंब आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केली, पूजा केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या मंगलमय अशा आयुष्यासाठी आरोग्यदायी आयुष्य व संपन्नतेचे आयुष्य महाराष्ट्रातील जनतेला जावो ही आईचरणी प्रार्थना केली. आणि आज एवढ्या चैत्र पौर्णिमा लाखाच्या वरती गर्दी या ठिकाणी भक्त भाविक मोठ्या संख्येने आलेले आहेत. पण मी कौतुक करते आपल्या तुळजाभवानी ट्रस्टचं की चांगल्या पद्धतीने ह्यांनी व्यवस्थापन या ठिकाणी केलेले आहे. व्यवस्थापन समिती प्रत्येक भाविकाला दर्शन सहजतेने मिळावं, कुठलाही त्रास होऊ नये अशी व्यवस्था यांनी या ठिकाणी केलेली, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करते. आणि आणखीन भाविकांना सुद्धा की आपणही तुळजाभवानी मातेचं दर्शन करण्यासाठी मोठ्या संख्येने यावं. धन्यवाद.